तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, सगळ्यांना, सगळ्यांना.
आत्या तुम्ही सोडायला या.
तर आमची शिवानी झाले बघा मस्त तयार, आंघोळ विंघोळ करून, मेकअप करून, मॅडम नाश्ता करून शाळेत चालले त्या.
आत्या तुम्ही या सोडायला. तुम्ही या सोडा.
बरं चला, आता आम्ही चाललोय शिवानीला शाळेत सोडायला. चांगलं बघा 15 किलोमीटर आहे शाळा, चालत जावं लागतंय आम्हाला.
आता
चला लवकर, उशीर होते.
जवळ तर आहे घ्याव.
घेऊ का दप्तर पण?
नग.
नको का?
मम्मी जाम करते अगं जरा. किती टाइम आहे ती?
तर शाळा तर काय हिथंच आहे म्हणा, घराच्या पलीकडंच.
तरी जावं लागतं तिला सोडायला.
हिथनं हाक मारली.
गाड्या येते त्या.
हा गाड्या येते त्या. हिथनं हाक मारली, शिवानी या का इकडं?
लगेच येते.
आता बंद पडतं घड्याळ घालून चालली.
असू दे आता काय. ए बुजगावण्या चल. तर चला आता आम्ही जातो शाळेत, सोडून येतो शिवानीला.
तसं बिस्किट काय जाऊ नको.
ते बिस्किट पुढे ठेव तिथं, मम्मा पाशी ठेव.
गुलाब घातले मस्त पैकी.
कसलं भारी दिसतंय, देशी देशी गुलाब आहे का?
चापा घ्यायचाय चापा.
हा चल रे.
गुटमुट्या.
बुचकावण्या चल बुचकावण्या.
सांगाय.
बघा इकडं आमचं गार्डन कसं मस्त असं एकदम गार गार आणि थंड थंड आणि हिरवं हिरवं गार दिसत आहे बघा, एकदम छान छान.
नाही का चला.
चला चला चला.
अरे मॅडम रस्ता पाहिजे.
काय गप्पा आहे?
आणि तुम्हाला सांगते इकडं कृष्ण कमळ आहे बघा. हो का, इकडं कृष्ण कमळ आहे. शिवानी लागली तोडायला.
जमा.
ते ए नको बाळा नको.
कमळ कमळ
अजून टीचरला.
हा धर.
दे.
हो का, हो का,
खुशीला खुशी खुशी देणार टीचरांना. हे तर खुश आहे.
हा हा चला
नग नग नग.
चला.
तू द्या तुझ्या टीचरांना. किती
तर चांगलं पसरलंय बघा तिकडं गार्डन वरती त्या भिताडावर.
ही लिंबाचा सावलीला.
हा लिंबाचं झाड आम्ही बघितलं त्यावेळेस लय बारकं होतं.
ही लांडग्याचं झाड डोक्यात अडकावायला.
लांडग लांडग आलं लांडग.
लांडग्याचं झाड आहे, त्याला लांडगं येते ते, म्हणजे केसात अडकत तसं चिटकत आहे बघा, केसाला चिटकून बसतं या, त्याला म्हणते ते लांडगं.
हा तेच की चिटकून बसते. कुत्र्याचं पण असतंय गवत तसलं, तसलं नक्याचं तसलं पण वेगळं असतंय.
हा लय हागाड आहे,
इकडं शाळा लगेच जाऊन, इकडं घर आणि इकडं शाळा जवळच आहे.
जवळच आहे, 1 किलोमीटर जवळ.
1 किलोमीटर <laughs> 1 सेकंद लागते का?
हा हा
का 1 मिनिट तरी लागते का शाळा हे करायला?
पाय मोजायला 10 मिनिटं.
<laughs> तेवढंच तिथल्या तिथं फिरायचं ग्राउंड मध्ये.
हा
शिवानी आता मी थोड्या वेळानं जाणार आहे बरं का.
हा बाईला देऊ.
आई चालले आता टीचरला द्यायला फुल.
हा टीचरला द्यायला चालू आहे.
हा चला, दिलं का? दिलं
ए थांब इथं उभा.
ए दादा धर शिवानी.
जा, दिलं. इकडं पण दिलं. शिवानी घे बॅग, तुझी टिफिनची बॅग.
टीचर.
शिवानी I bye. गेले आता तिनं बघा शाळेत. चला खुशा, ए खुशा चला घरी आपण आता. इकडं सगळे लेकरं, इकडं इकडं सगळे असे मस्त ग्राउंड वगैरे छान आहे. इकडं असं छान चिंचेचं झाड आणि हो काय आमचं घर.
आया थांबते का शाळेमध्ये?
शाळेला होय, ते कशी पळाली पुढं.
हा? ते तिकडे गेली तोपर्यंत. तर चला, गेले आता.
थांबा, शिवानी थांबली आपल्या तिथं.
शिवानी थांबले आता.
ते गुलाब लावलं का शिवानी ओळखू येते शाळेत एवढ्या लेकरात. म्हणून तिला रोज गुलाब लावायचंय.
लय नकट्या नाकाचा आगाव झालंय. तर आता काय भेट होणार नाही.
हा हा, 8-15 दिवस भेट व्हायची नाही का?
आता मी जाणार थोड्या वेळानं. ती नाही, आणखीन 7 तारखेपर्यंत.
आता राखी पौर्णिमा मोठे आले का 7 तारखे पतोर?
7 तारखेपर्यंत 2-4 दिवस फक्त.
हा, 2-4 दिवस.
हा, तर तिनं आता सुटते शाळा 2 वाजता तिची. तर आता मी जाते.
तवर जाऊन अकलूज मध्ये पोचते.
<laughs> हा, तर अकलूजमध्ये पोचते तोपर्यंत.
हा,
जेवण बिवण करायचं आता. मस्त पात्राची भाजी केली बघा आईनं.
गवारी शेंग पत्रीची भाजी.
आणि जेवढं
श्रावण लागलाय ना, त्याच्यामुळं आपलं साधी.
नो टेन्शन, साधंच बरं आहे महिनाभर.
हा, आराम नको, रोज खाऊन खाऊन पोट बिघडायची.
पोटाला आराम नको आहे जरा थोडा थोडा तरी. <laughs> तर थोडं आणखीन आमचे 2-3 शॉर्ट व्हिडिओ राहिले, तेवढे कॉमेडीचे काढायचे ते आणि मग जेवण करायचं.
हा, आता ही मोठी गाडी आली.
तर गाड्या पण येते ते भरपूर भरपूर पोरं आहेत. किती पोरं आहेत शाळेत सगळे?
सगळी पोळं काय मुकली नाही ती, त्यांना विचारलं बी नाही आम्ही.
चांगले 500-600 असतील की, आहे का नाही?
हा, असते.
तर चला, आता आम्ही आलो घरापाशी. आता 2-3 शॉर्ट व्हिडिओ काढून घेतो आणि मग जेवण करतो.
कोण आहे का कुत्र्याला आमच्या हाड हाड म्हणत दगड मारायला?
आता तुम्ही दोघी सांगा. कोण आहे म्हणजे मीच आहे. सटवे, तुझं कुत्रा तिकडे बांधून ठेवता की मोडता बसल्या त्या कुत्र्याला म्हणायचं. हा, त्याला काय असतं मग? ये ये इथं पुढे ये. थांब थांब, मागे सर. ये या.
कोण आहे म्हणजे काय विचारते का सटवे? तुझा कुत्रा आहे का? बांधून ठेवायचं कळत नाही का? चावलं की मला.
ये बाई, तुला बघून चाला येत नाही का आमच्या कुत्र्यापासून? एवढं मोठं डोळं फुटलं का तुझं म्हणायचं?
ये बाई, तुला कुत्रं दिसलं नाही का आमचं? जरा नीट बघून चालत जा की, डोळं काय फुटलं होतं काय तुझं?
दगडच घालीन तुझ्या डोक्यात. एवढं मोठं कुत्रं चाललं की पैसे दे मला, दवाखान्यात जायला तुम्हाला.
दगडच घालीन तुझ्या डोसक्यात बघ आता. एवढं मोठं कुत्रा चावलंय, दवाखान्याला पैसे दे.
मी लावली काय माझ्याकडे पैसे मागायला लागली बाई म्हणायचं. जा की तिकडे, कुत्रं चावलं त्याकडून घ्यायचा. हो.
काय मी चावली काय माझ्याकडून पैसे मागायला लागली? जा, ते कुत्रं चावलं त्याच्याकडनंच घे जा.
असं दाखवायचं ना लावायचं का? आता काय पुढं? जा जा, काय माहिती होणार बशी. जा त्या कुत्रा कुठे घ्यायला पैसे. काय बाई सकाळ सकाळ डोसं खायला आली बाई म्हणायचं. तो निघून जायचं का? हां.
आता जा की, काय माझं चबाड बघत बसली? जा जा, त्या कुत्र्याकडनंच घे जा पैसे. काय बाई सकाळ सकाळ डोकं खायला येते ती काय माहिती.
हम्म. चल. मोजक्यात या.
मोजक्यात मोजक. चला, कुत्रं पण चावलं.
हाड हाड लाव त्याला, म्युझिक लावतो कुत्र्याला. भाव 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 केलं.
हाड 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 हाड. कुत्र मुडदा बसवलं कुत्र्याचं.
आज लय डेंजर डेंजर शब्द घेतले ते व्हिडिओ सटवीन कुठं काय.
त्याशिवाय माणसं बघत नाही ना. असलं डेंजर डेंजर अपशब्द घेतल्याशिवाय माणसं बघत नाही ते.
बघत नाही ते, कमेंट करत नाही ते, आहे का नाही?
जरा दम राहत नाही माणसाला.
आणि काय पण म्हणा, 10-12 व्हिडिओ बनवलं पण त्याच्यातला आमच्या दोघीचा व्हिडिओ चांगला आला असणार आहे 100%.
रोज उगा ते निमताळ्याने उगं चालत नसलं सटकन.
सटवे.
साधे शब्द घेतले मग काय दम राहत नाही एवढा. जरा थोडं असं म्हणजे जरा बघण्याला पण इंटरेस्ट आला पाहिजे ना.
दम राहत नाही. बरं, आणखीन व्हिडिओ सुचव, परत आल्यावर करू आणखीन, आहे का नाही?
आणि ते रक्षाबंधन बी आहे, पण ते सेटअप बनवावं लागतं, त्यामुळे रक्षाबंधन दिवशीच बनवावं.
रक्षाबंधनचं. हा, सकाळ सकाळ.
आता मग ती नवीन कपडे घालायला लागते, ते पूजा ताट करावं लागतं, मग तिला कुठं नव्हतं दांडगा.
लय लय लय.
पेक्षा त्या दिवशी सगळं ओके मध्ये रेडी असते, त्या दिवशी घ्यायचं असं.
करायचं आणि टाकायचं लगेच, आहे का नाही?
हां, करायचं आणि टाकायचं जास्त करायचं टेन्शन नाही.
चला मग, जाऊ का आता आम्ही?
होय, एक नंबर सरळ मार्ग.
जावं नाही यावं.
भेटू, यावं का आम्ही? भेटू आता रक्षाबंधनला, आहे का नाही?
हा, मग काय, एक नंबर.
चला मग, Bye bye.